नमस्कार, या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर पाच सीटेटने 14 आणि 15 डिसेंबर रोजी झालेल्या परीक्षेची पहिली उत्तरसूची आणि तुमच्या OMR sheet पहा तुमच्या लॉग इनला पहा प्रसिद्ध केल्या आहेत आणि त्याच्यामुळे मराठी या विषयामध्ये जी उत्तरे आहेत ती नेमकी कोणती आन्सर की प्रमाणे पहा बरोबर आहे, तर ते आपण या व्हिडिओमधून पाहूया. तर या व्हिडिओमधून आपण पेपर 1 ची जी उत्तरे आहेत पहिल्या आन्सर की अनुसार ते पहा चेक करणार आहोत. तर पहा मी जी उत्तरे पहा सांगितलेली होती तर त्याच्यामध्ये फक्त 2-3 उत्तरे फक्त या ठिकाणी इकडे तिकडे आहेत आणि बघूया आपण या ठिकाणी नेमकं कोणत्या प्रश्नाच्या उत्तरावर पहा डाऊट येत आहे. बाकी जे काही पहा प्रश्नांची उत्तरे होती ती मी जी सांगितलेली होती ते तीच ॲज it पहा आलेली आहेत. तर या ठिकाणी तुम्ही तुमची उत्तरे पहा चेक करायची, कारण बऱ्याच जणांना पहा उत्तरे चेक करत असताना थोडेसे प्रॉब्लेम येतोय, अडचणी येत आहेत आणि त्याच्यामुळे आपला स्कोर या ठिकाणी पहा कमी जास्त होतोय अशा ठिकाणी तुम्हाला वाटत असेल तर या ठिकाणी ही तुमची उत्तरे पहा एकदा बघून घ्या. तर बघा या ठिकाणी हा उत्तर होता 91 ते 99 क्रमांकाच्या या प्रश्नासाठी. डायरेक्टली मी पहा उत्तर सांगेल. लग्नानंतर एकदा आईच्या घरी गेली तेव्हा झाडं अगदी बेचैन असल्यासारखी वाटली. आता कोड तुमचा कोणता असेल त्याप्रमाणे फक्त मी डायरेक्टली उत्तरे सांगेल, तुम्ही फक्त उत्तरे बघा. ठीक आहे, बघा पहिला प्रश्न होता पण दिवसागणिक, याचं उत्तर या ठिकाणी न्यूनत्वबोधक अव्यय. सर्वात निर्मळ रूप, निर्मळ काय आहे पहा विशेषण आहे, ऑप्शन क्रमांक 4. या ठिकाणी पहा हायलाइट जे केले पहा उत्तरे आहेत पहा पिवळ्या कलरमध्ये, तर ती मी उत्तरे संभाव्य सांगितलेली होती आणि तुम्हाला रेड टिक दिसेल तर ती उत्तरे या ठिकाणी आन्सर प्रमाणे आहेत, तर ही या ठिकाणी लक्षात घ्या. 93 क्रमांकाचा प्रश्न, झाड नको असेल तर आदिवासी काय करतात, झाडांना दूषण देतात. बाळाच्या दृष्टीने एकमेव सत्य म्हणजे काय पहा त्याची आई, ऑप्शन क्रमांक 2 हे उत्तर दिलेलं आहे. पहा लेखिकेची मैत्रीण झाडांशी पुढीलपैकी काय करीत नाही, तर झाडांना रागवते हे उत्तर पहा बरोबर आहे. पुढीलपैकी विरुद्धार्थ देणारे शब्दजोडी ओळखा, तर पहा सत्य असत्य. निरागस या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द ओळखा, आकस. लेखिकेच्या मते बाळ जन्माला आल्याबरोबर कसं दिसतं, तर कोवळ्या पोपटी पानासारखं दिसतं. 99 क्रमांकाचा प्रश्न, बाळाला आपण प्रयत्नपूर्वक व्यवहारिक जगात खेचतो, यातील अधोरेखित शब्दाचं व्याकरण ओळखा. पहा खेचतो तर या शब्दाचं व्याकरण मी पहा सकर्मक क्रियापद पहा असं सांगितलेलं होतं, परंतु या ठिकाणी याचं उत्तर पहा प्रयोजक क्रियापद हे दिलेलं आहे, कारण बाळाला आपण प्रयत्नपूर्वक व्यवहार जगात खेचतो, खेचतो या ठिकाणी पहा म्हटलेलं आहे, म्हणजे हे एक पहा प्रयोजक क्रियापद आहे, तर हे या ठिकाणी उत्तर सूचीनुसार पहा बरोबर आहे. माझ्या ठिकाणी उत्तर हे पण चुकलेलं आहे. ठीक आहे, नंतर या ठिकाणी कविता आलेली होती पहा रात्र अशी सुनसान, तर या अनुसार आपण उत्तर बघा. प्रस्तुत कवितेत कवीने पुढीलपैकी काय व्यक्त केले आहे पहा विरह भावना व्यक्त केली. आलेला पाऊस पुढीलपैकी काय घेऊन आलेला नाही, पहा आनंदाचं गाणं. घेऊन आलेला घेऊन पाऊस आला, यातील पाऊस काय आहे, तर बघा मी समूहवाचक नाव सांगितलं, परंतु पाऊस हे या ठिकाणी पण नाम हे उत्तर या ठिकाणी पण बरोबर दिलं आहे, या ठिकाणी हे नामच आहे. तुझ्या घरावर कौलारावर असेल बरसत, यातील अधोरेखित शब्दाचं व्याकरण ओळखा. तर या ठिकाणी हे शब्दयोगी अव्यय आहेत. कवीच्या मते आलेला पाऊस कशाचं प्रतीक आहे? पहा उदासीनतेचे. मौन तुझे ओथंबून भरले, यातील ओथंबून म्हणजे काय? पहा काठोकाठ भरले. तर अशा प्रकारे या ठिकाणी पहा हे उतारांका कवितेवरती पहा प्रश्नांची उत्तरे होती. आता ठिकाणी पॅडागॉजीवर अध्यापन क्षेत्रावरती म्हणजे प्रश्नांची उत्तरे होती बघा. उत्पादक शब्दसंग्रह म्हणजे काय? ऑप्शन क्रमांक 2 की लेखनात आणि बोलण्यात वापरतो तो शब्द. नंतर आकलनासह वाचन या संदर्भात पुढीलपैकी कोणते कौशल्य गृहीत धरले जात नाही? तर स्वतंत्र अक्षरावरती भर देणं, ऑप्शन क्रमांक 4. पुढे शिक्षिका आपल्या विद्यार्थ्यांना विचारते की मी दिलेल्या अनुभवावरती आधारित प्रश्नांची उत्तरे तुम्ही कशी दिलीत आणि त्यांची उत्तर देताना तुमच्या मनात नक्की काय सुरू होते, हे कशाचं उदाहरण आहे? तर हे आदिज्ञानात्मक म्हणजे मेटाकॉग्निशन, ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर या ठिकाणी पहा करेक्ट दिलेलं आहे. पुढे या ठिकाणी पुढे प्रश्न क्रमांक 109 पुढीलपैकी व्याकरण पुढे प्रश्न क्रमांक 109 पुढीलपैकी व्याकरण अनुवाद माध्यमातून द्वितीय भाषा शिकण्याचे कोणतं वैशिष्ट्य नाही? ऑप्शन क्रमांक 2 थेट दुसऱ्या भाषेत बोलणे आणि नंतर दोन्ही भाषांच्या व्याकरण नियमांची तुलना करणं, हे बरोबर आहे. नंतर मानवी भाषेतील कोणत्या वैशिष्ट्यांमुळे माणसे त्यांच्या नजीकच्या काळात अस्तित्वात नसलेल्या वस्तू घटनांबद्दल बोलू शकतात? तर याला स्थानांतरण असं म्हटलं जातं. पुढे पुढीलपैकी कोणते विधान भाषा आत्मसात तंत्र LED चे योग्य विश्लेषण नाही? तर मुले अलंकारिक भाषा कशी शिकतात? भाषा आणि बोलीच्या संदर्भात भाषिकदृष्ट्या कोणते विधान अचूक आहे? तर याचं उत्तर बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 हे पाप करेक्ट दिलेलं आहे की भाषा आणि बोलीची भाषिक पृथगात्मता दाखवणारे कोणतेही योग्य निकष नाहीत. म्हणजे काय की भाषा आणि बोलीमध्ये जे काही कॉम्बिनेशन असेल किंवा त्याच्यामध्ये काय अर्थ लागतात तर त्याच्यामध्ये कोणतंही निकष नाही. तर असं या ठिकाणी बरोबर उत्तर दिलेलं आहे. ऑप्शन क्रमांक 1 मी जे उत्तर सांगितलं ते या ठिकाणी चुकीचं ठरलेलं आहे. नंतर या ठिकाणी प्रश्न क्रमांक 13 पुढीलपैकी कोणते विधान अक्षरापासून वाचन सुरू करण्याऐवजी शब्द आणि लहान गोष्टीपासून सुरू करण्याच्या संदर्भात समर्थन करीत नाही, समर्थन करीत नाही असं म्हटलेलं आहे. तर याचं उत्तर ऑप्शन क्रमांक 4 हे करेक्ट दिलंय की प्रारंभिकचे वाचक मोठ्या भाषिक घटकांवरती चांगले लक्ष देऊ शकतात लहान घटकांऐवजी. तर हे या ठिकाणी पहा चुकीचं आहे, हे समर्थन करीत नाही, हे उत्तर पहा बरोबर दिलंय. ऑप्शन क्रमांक 3 मी दिलेलं उत्तर या ठिकाणी पहा चुकीचं ठरलेलं आहे की स्वतंत्र शब्द पाठ करणं अवघड असतं शब्दांच्या तुलनेमध्ये. या ठिकाणी 3 जे उत्तर आहे की स्वतंत्र शब्द पाठ करणं अवघड असतं शब्दांच्या तुलनेमध्ये, म्हणजे काय आपण जे पाठांतर करतो, कारण शब्दांचे जर तुम्ही अर्थ लावत असाल तर ते शब्द सहज आपल्याला लक्षात राहतात, परंतु ते पाठ करणं या ठिकाणी अवघड असतं हे जे म्हटलेलं आहे तर या ठिकाणी हे बरोबर आहे. परंतु ऑप्शन क्रमांक 4 हे लहान घटकांऐवजी मोठ्या घटकांमध्ये लक्ष देतात हे चुकीचं ठरलेलं आहे.
ठरलेलं आहे, ते उत्तर या ठिकाणी बरोबर असेल. मातृभाषा आधारित बहुभाषिकत्व कशाचा पुरस्कार करते? ऑप्शन क्रमांक 4 की सर्व मुलांनी त्यांच्या शिक्षणाची सुरुवात मातृभाषा घरची भाषेने करावी. पुढीलपैकी कोणती बाब ही क्रेशनच्या सिद्धांताने वायगोस्कीचे झडपीच्या समान आहे? तर याचा आदान सिद्धांत इनपुट हायपोथेसिस हे बरोबर आहे. नंतर कमीच्या आंतर अवलंबित्वाच्या सिद्धांतानुसार पुढीलपैकी कोणत्या गोष्टी एकमेकांवरती अवलंबित असतात? तर प्रथम आणि द्वितीय भाषेत ज्ञानात्मक शैक्षणिक नैपुण्य. संहिता आकलनाच्या पद्धतीच्या संदर्भातले चुकीचं विधान शोधा. तर चालणे आणि सखोलपणे वाचणे, तर निहाळणे म्हणजे घाईघाईने केलेलं वाचन. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी बरोबर आहे. पुढे जेव्हा मुले भाषेच्या माध्यमातून वस्तू, घटना, सभोवतालच्या घटनाबद्दल विचारतात तेव्हा ते इतरांपेक्षा कोणत्या भाषिक घटकांचा अधिक वापर करतात? तर स्वयंशोधन. पुढे भाषिक समुदायात यस चे उच्चारण दोन वेगवेगळ्या सामाजिक आर्थिक गटातील माणसाकडून वेगवेगळ्या प्रकारे होते असे लक्षात येते. हे कशाचं उदाहरण आहे? तर हे समाज भाषा वैज्ञानिक परिवर्तन. वीरा एक 7 महिन्याची मुलगी आहे, ती आता स्वर आणि व्यंजनयुक्त आवाज काढते. ती पुढीलपैकी कोणत्या प्रकारे संभाषण करते? तर बडबड. तर अशा प्रकारे या ठिकाणी बघा 4 ते 5 प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी फक्त चुकलेली आहेत, बाकी सगळी उत्तरे आपण बरोबर सांगितलेली होती. त्यानंतर पहा दुसरी भाषा तुमची मराठी असेल तर 121 ते 128 क्रमांकाच्या प्रश्नांची उत्तर आपण ठिकाणी चेक करूया. लेणी समूहाबद्दल लेखकांनी काढलेला उतारा कोणता? या बौद्ध पंथांच्या नाहीत, हे उत्तर बरोबर आहे. पुढे जुन्नर तालुक्यातील लेणी कोणत्या शतकातील आहेत? पहा तिसऱ्या शतकातील. संचय संग्रह करण्याचं ठिकाण, त्याचा समानार्थी शब्द आगार. इतिहासकार लेणीच्या नावासाठी कोणत्या ग्रंथाचा संदर्भ देतात? पहा महाभारत. एकवचनी अनेकवचनी शब्द जोड्यापैकी चुकीची जोडी शोधा, तर खांब खांबे. पुढे आंबा अंबिका लेणीमध्ये लेखकाला प्रथम दर्शनी काय जाणवले? तर स्वच्छता आणि शांतता. कातळ शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द कोणता? पहा कातर वेळ. नंतर लेणीतील कोरीव कामातून कोणत्या बाबतीत माहिती मिळते? पहा दान आणि धर्म. त्यानंतर 129 ते 135 क्रमांकाचा उतारा, त्यावरती प्रश्नांची उत्तरे. लेखकाच्या मते ताक सेवन केल्याने माणूस कोणत्या गोष्टीपासून अलिप्त राहतो? तर आजार. थंडीमध्ये या शब्दाच्या मध्ये काय आहे? पहा शब्दयोगी अव्यय आहे. 130 क्रमांकाचा प्रश्न. पुढे 131 क्रमांकाचा प्रश्न, सर्दी खोकला असे अनेक अनेक काय पहा विशेषण आहे. पुढीलपैकी सामान्य नाम नसलेला शब्द पहा ताक. ताक हे सामान्य नाम नाही. दह्यात आढळणाऱ्या तत्वापैकी लेखकाने न सांगितलेला घटक कोणता? पहा परिरक्षक. लेखकाच्या मते लवकर पचणारा घटक कोणता? प्रथिने. आणि ताकामुळे कोणती गोष्ट होत नाही? पण याबद्दल मी तुम्हाला संधी सांगितलेली होती की एक तर त्वचा स्निग्धता हे येऊ शकतं किंवा स्रोत रोध येऊ शकतं, परंतु मी हे सांगितलं होतं, परंतु स्रोतरोध तर हे या ठिकाणी येऊ शकत नाही, तर हे या ठिकाणी बरोबर आहे, कारण उत्तरामध्ये ते नाही हे सांगितलेलं आहे. नंतर मूल्यमापनाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर ऑप्शन क्रमांक 3 की ते फक्त शिक्षक करू शकतात. अध्यापन क्षेत्रावरचे प्रश्न, बहुभाषिकता आणि बहुसंस्कृतीचा प्रचार करण्यासाठी कोणता कथा प्रकार सर्वात प्रसिद्ध ठरेल? तर लोककथा.
नंतर स्टीफन क्रेशनच्या नियंत्रित कल्पना सिद्धांत च्या संदर्भात कोणतं विधान योग्य नाही? या बाबतीमध्ये ऑप्शन क्रमांक 3 हे या ठिकाणी सॉरी 2 उत्तर बरोबर आलेलं आहे की काय शिकले आहे हे पाहण्यासाठी काय आत्मसात केले याचा उपयोग होतो. ऑप्शन क्रमांक 3 चुकीचा आहे. नंतर पुढीलपैकी कोणती कृती मजकुराचं आकलन आणि शब्दसंग्रह विकासाच्या बाबतीत उपयोगी ठरणार नाही? तर बाराखडी तक्ता. पुढीलपैकी बाल साहित्यातील इच्छित नसलेला घटक कोणता? स्पष्ट नैतिक मूल्य. ठीक आहे, तर ऑप्शन क्रमांक 1. पुढे महत्वाच्या दोन मूल्यांपनाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणते विधान योग्य आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 की रचनात्मक मूल्यांपन हे संपूर्ण शिक्षण व्यवस्थेत सातत्याने सुरू राहते. ऑप्शन क्रमांक 1 हे चुकीचं आहे. 2 ऑप्शन क्रमांक हे बरोबर आहे की रचनात्मक मूल्यांपन असतं तर हे शिक्षण व्यवस्थेमध्ये सातत्याने नेहमी सुरू असतं. संज्ञापनात्मक धोरणाचं कोणतं वैशिष्ट्य नाही? तर प्रारूपापेक्षा कार्यावरती भर देणं हे वैशिष्ट्य नाही. ऑप्शन क्रमांक 4 याचं उत्तर आहे. पुढील ऑप्शन क्रमांक सॉरी प्रश्न क्रमांक 143, शिक्षिका हिंदी भाषे विद्यार्थ्यांना इंग्रजी शिकवताना स्पष्टपणे नियम न सांगता त्यांना संदर्भ आणि संधी देत लहान लहान इंग्रजी वाक्यातून संभाषणात गुंतवून ठेवते. ती त्यांना उदाहरणे देते जी मुले संभाषणात वापरतात. हळूहळू त्यांना शिक्षिकेच्या मदतीने आपसुकच नियमांचं आकलन होतं. तुमच्या मते शिक्षिका कोणत्या पद्धतीचा अवलंब करते? आता या ठिकाणी पहा संभाषणात्मक पद्धती हे उत्तर या ठिकाणी पहा बरोबर दिलेलं आहे, परंतु या ठिकाणी डायरेक्ट मेथड या ठिकाणी वापर केला आहे असं या ठिकाणी या प्रश्नावर पहा दिसतं. तर या ठिकाणी या प्रश्नावरती पहा डाऊट आहे की थेट पद्धती हेच या ठिकाणी याचं उत्तर पहा बरोबर यायला पाहिजे होतं, परंतु याच्यामध्ये संभाषणामध्ये वापरतात याच्यामुळे या ठिकाणी याचं संभाषणात्मक पद्धती याचं उत्तर पहा बरोबर दिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रारंभिक अवस्थेचा वाचक जेव्हा विशिष्ट मजकुरातील अर्थ लावतात त्यातील आशय सांस्कृतिक संदर्भ समजून घेण्यासाठी स्वतःच्या सामान्य ज्ञानाचा वापर करतो त्याला अधोगामी पद्धती म्हटलं जातं. पुढीलपैकी कोणते शिक्षणाचे कार्यक्षेत्र मानले जात नाही? पहा सामाजिक, सांस्कृतिक. नंतर समावेशी वर्गाची रचना करताना पुढीलपैकी कोणता घटक उपयोगी ठरणार नाही? तर वर्गात काही मुले वर्ग प्रतिनिधी म्हणून असणे. त्यानंतर पुढीलपैकी रचनात्मक मूल्यांपनाचे कोणते उदाहरण नाही? तर सत्राच्या शेवटी सत्रात पेपर. नंतर शिक्षणातील उणीवा लक्षात घेण्यासाठी चुकांचं विश्लेषण महत्वाचं असतं. याचं कारण काय? तर चुका म्हणजे विद्यार्थ्यांची बौद्धिक कुवत आणि त्यांचे शैक्षणिक अवस्था जाणून घेण्याचं साधन. पी ला बी, 6 ला 9 वाचणं किंवा लिहिणे, तर ही वाचन अक्षमता आणि प्राथमिक परस्पर संभाषण कौशल्य म्हणजे दैनंदिन संभाषणात वापरलेली भाषा. तर बघा अशा प्रकारे पेपर 1 आणि पेपर 1 मधील भाषा पहिली मराठी आणि भाषा दुसरी मराठी यामध्ये आपण जे प्रश्नांची उत्तरे सांगितले त्यापैकी पेपर मला वाटतंय भाषा 1 मधले 4 ते 5 प्रश्न आणि भाषा 2 मधले फक्त 2 का 3 प्रश्नांची उत्तरे फक्त या ठिकाणी चुकीचे सांगितली गेली, बाकी सगळ्या प्रश्नांची उत्तरे आपली या ठिकाणी बरोबर आलेली आहेत. आता या ठिकाणी तुम्ही तुमचा स्कोर या ठिकाणी चेक करू शकता. तुम्हाला जर ANSWER KEY प्रमाणे जर चेक करता आलेलं नसेल तर तुमचा स्कोर या ठिकाणी सांगा. भाषा पेपर 1 मधील भाषा पहिली मराठीला स्कोर किती किंवा या ठिकाणी दुसऱ्या भाषेमध्ये मराठी स्कोर तुमचा किती आहे. तर या ठिकाणी पेपर 2 मधील भाषा पहिली मराठी आणि भाषा दुसरी मराठी याची उत्तर ठिकाणी तुम्हाला लवकरच बघायला मिळतील. तर व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल तुम्ही सबस्क्राईब केला चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढे व्हिडिओमधून, तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.